मे महिना आलेला आहे आणि तुम्हाला माहितीच असेल की या मे महिन्यात संपूर्ण वर्षातलं सर्वात जास्त ऊन असल्यामुळे आपल्याला आपल्या शरीराची होईल तितकी चांगली काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं, कारण याच मे महिन्यात उष्माघात होण्याचे खूप चान्सेस असतात. आणि या मुद्द्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा आपला जो विषय असणार आहे तो उष्माघात या बाबतीत. उष्माघात का होतो, कसा होतो, त्याचं कारण काय आहे, उष्माघात होणं थांबू किंवा टाळू कसं शकतो, अगदी जरी तुम्हाला उष्माघात झाला असेल तरी तो उष्माघात झाल्यानंतरचे उपाय काय आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ संपूर्णपणे बघा. हेल्थ भारी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात आधी आपण माहिती घेऊया उष्माघात म्हणजे काय. एका निरोगी माणसाच्या शरीराचं तापमान किती असतं, तर साधारण 97 ते 98 फॅरनहाइट म्हणजेच 37 अंश सेल्सिअस इतकं असतं. पण तेच जर टेम्परेचर ह्यापेक्षा जास्त असेल म्हणजे 38 अंश सेल्सिअस म्हणजेच 100 ते 101 फॅरनहाइट इतक्यापर्यंत गेला असेल तर तेव्हा तिथे उष्माघात झालेला आहे असं समजून जायचं. तर कसा होतो उष्माघात आणि त्याचे लक्षणं काय आहेत? आता उष्माघात कधी होतो? ज्या वेळेस तुम्ही सर्वात जास्त कडक उन्हात जास्त वेळ फिराल किंवा उन्हात प्रवास करत असाल त्यावेळेस अचानकपणे शरीराचं टेम्परेचर वाढतं म्हणजेच उष्माघात होतो. आणि हे आपण कसं ओळखायचं की आपल्याला किंवा समोरच्याला उष्माघात झालेला आहे? तर अचानक छातीची धडधड वाढणं, डोकेदुखी, मळमळ, चक्कर येणं किंवा अगदी स्किन लाल पडणं, कोरडी पडणं, ओटीपोटामध्ये जळजळ होणं, प्रचंड प्रमाणात घाम येणं अशी लक्षणं दिसली की समजून जायचं उष्माघात झालेला आहे. तर उष्माघात होणं थांबवू किंवा टाळू कसं शकतो? खरं तर या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की उष्माघात का होतो, कसा होतो. ती जर कारणं तुम्ही टाळलीत म्हणजे खूप वेळ उन्हात प्रवास केलाच नाही तर उष्माघात होण्याचा संबंधच येत नाही. पण जर घराबाहेर पडावंच लागतं मग तुम्ही अशा वेळेस काय करू शकता जेणेकरून उष्माघात टाळू शकतो? खास करून उन्हाळ्यात पांढरे सुती स्वच्छ कपडे घालायचे जेणेकरून शरीरामधली हवा खेळती राहिली पाहिजे, ज्याने घाम येण्याचे पण तुमचे चान्सेस खूप कमी होतात. तुम्ही जर घराबाहेर ट्रॅव्हल करतच असाल तर बाहेर जाताना एखादी तुमच्यापाशी डोकं कव्हर होईल अशी कॅप किंवा स्कार्फ जवळ ठेवायचा. शक्यतो घरगुती पेयांनी शरीराला हायड्रेट करायचं, म्हणजे बाहेरच्या टीन कोल्ड्रिंकपेक्षा जर तुम्ही घरातूनच लिंबू सरबत, एक एनर्जी ड्रिंक जसं ORS वगैरे असतं तसं तुम्ही कॅरीसुद्धा करू शकता. हे जरी नाही जमलं तरी सरळ बाटलीमध्ये मीठ, साखर, पाणी हे तिन्ही गोष्टी मिक्स करून ती बाटली तुम्ही तुमच्यासोबत कॅरी करू शकता. शरीराला हायड्रेट करणारी फळं जसं कलिंगड, अननस, टरबूज हे सुद्धा खाऊन तुम्ही उष्माघात टाळू शकता. घराच्या बाहेर पडताना भरपूर सनस्क्रीन अगदी बॉडीला पण तुम्ही लावू शकता, ज्यामुळे सनबर्न होण्याचे चान्सेस सुद्धा खूप कमी होतात. लक्षात घ्या, उष्माघात हा बघायला गेला तर खूप सर्वसाधारण आजार आहे, पण जर आपण ह्याच्यावर बेसिक उपचार म्हणजे प्रथम उपचार केलेच नाहीत तर मग मात्र ह्याचे परिणाम स्ट्रोक येणं, थकवा जाणवणं असे होऊ शकतात. तर सर्वात आधी तुम्ही काही प्रथमोपचार करू शकता, ज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा झाडाच्या सावलीखाली किंवा सरळ फॅनखाली जाऊन बसायचं, जेणेकरून तुमच्या शरीरातली जी हीट आहे ती रिलीज होईल, थोडी मोकळी होईल. त्यानंतर संपूर्ण शरीर हे ओल्या आणि स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं जेणेकरून तुमचं शरीर नॉर्मल टेम्परेचरला येण्यासाठी अजूनच मदत होईल. या व्हिडिओमध्ये मी जसं सांगितलेले आहे ते जर उपाय तुम्ही वापरलेत तर नक्कीच तुम्ही उष्माघात होणं टाळू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. Thank you.